राष्ट्रीय नेते दिबा पाटील साहेबांच्या जन्मशताब्दी वर्षानिमित्त त्यांना मानवंदना देण्यासाठी दि बा मानवंदना कार रॅलीला उदंड प्रतिसाद. एकीकडे नवी आंतरराष्ट्रीय विमानतळ सुरू होण्याच्या हालचालींना वेग आला आहे, तर दुसरीकडे या विमानतळाला भूमिपुत्रांचे कैवारी स्वर्गीय राष्ट्रीय नेते दि बा पाटील यांचं नाव देण्याची मागणी समस्त भूमिपुत्रांची असून तसा ठराव राज्य शासनाने केंद्र सरकारकडे पाठवला आहे. मात्र हा ठराव पाठवून देखील नाव देण्याबाबत केंद्राकडून काहीच हालचाली होताना दिसत नाही. त्यामुळे दिबा पाटील यांचा जन्म शताब्दी वर्षाचे औचित्य साधून व विमानतळाला नाव द्यावे ही मागणी करत समस्त भूमिपुत्रांच्या वतीने भिवंडी ते नवी मुंबई विमानतळ व जासई अशा कार रॅलीचं भव्य आयोजन करण्यात आलं होतं. राष्ट्रीय नेते दि बा पाटील यांचे सध्या जन्म शताब्दी वर्ष सुरू आहे. तसेच त्यांचे नाव नवी मुंबई विमानतळाला देण्यात यावे अशी सर्व जनतेची मागणी आहे. त्या संदर्भात राज्य पातळीवरचे सर्व ठराव आणि प्रक्रिया पूर्ण होऊन सदरचा प्रस्ताव केंद्र सरकारकडे प्रलंबित आहे. येत्या काही दिवसात सदरचे विमानतळ सुरू होण्याची शक्यता आहे. मात्र नामकरण संदर्भात शासकीय स्तरावर फार हालचाली दिसत नाही. मात्र केंद्रात काहीच हालचाली दिसत नाहीत. त्यामुळे दिबांना मानवंदना देण्यासाठी व सरकारचे लक्ष वेधण्यासाठी ही कार रॅली काढण्यात आली आहे आणि हा एक ट्रेलर आहे. ज्यावेळी समस्त भूमिपुत्र लाखोंनी रस्त्यावर उतरतील तेव्हा खरी ताकद दिसेल, असा इशाराही खासदार सुरेश म्हात्रे यांनी दिला. राष्ट्रीय नेते दिबा पाटील आंतरराष्ट्रीय विमानतळ सर्व पक्षीय कृती समितीचे अध्यक्ष दशरथदादा पाटील यांच्या नेतृत्वाखाली व धर्मवीर चॅरिटेबल ट्रस्ट आणि भिवंडी लोकसभेचे माजी खासदार सुरेश म्हात्रे यांच्या आयोजनाखाली सदर कार रॅलीचे आयोजन करण्यात आले होते. भिवंडी माणकोलीपासून नवी मुंबई विमानतळ ते जासई अशी ही कार रॅली निघाली असताना भिवंडी, ठाणे, नवी मुंबईत अनेक ठिकाणी या रॅलीचं जल्लोषात स्वागत करण्यात आलं. यावेळी प्रमुख पदाधिकारी जे. डी. तांडेल, दीपक म्हात्रे, चंद्रकांत बावकर, माजी नगरसेवक उमेश पाटील, युवा नेते राकेश पाटील तसेच सर्व पदाधिकारी, सर्व पक्षीय नेते, कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. याविषयी अधिक माहिती राष्ट्रीय नेते दिबा पाटील आंतरराष्ट्रीय विमानतळ सर्व पक्षीय कृती समितीचे अध्यक्ष दशरथ दादा पाटील व भिवंडी लोकसभेचे खासदार सुरेश बाळ्यामामा म्हात्रे यांनी प्रसारमाध्यमांशी बोलताना अधिक माहिती दिली.
जो राष्ट्रीय नेता थे, आप एक डिस्ट्रिक्ट से या महाराष्ट्र से उनका नाम मत जुड़ाओ, वो राष्ट्रीय नेता थे। उन्होंने जो भी डिसीजन लिया, जो स्त्री भ्रूण हत्या का था, जगह के बदले में जगह जो फार्मर लोगों के लिया, कुल कायदे में सहयोग दिया, जो महाराष्ट्र का जब ओबीसी का उन्होंने महाराष्ट्र का प्रतिनिधित्व किया है, तो ऐसे राष्ट्रीय नेता का नाम अगर उस एयरपोर्ट पे देंगे तो एयरपोर्ट की ऊंचाई बढ़ने वाली है, दिबा पाटिल साहब की नहीं। दिबा पाटिल साहब की ऊंचाई उससे कहीं ज़्यादा है। और हम लोग सिर्फ आज मांग कर रहे हैं, मेरा कहना स्पष्ट है, ये हमारा हक है और हमारा हक हमको सरकार ने देना चाहिए और नहीं देंगे तो ठीक है, हमको वो भी आंदोलन आप देख सकते हो हम कैसे आंदोलन करेंगे। 30 तारीख के पहले अगर नोटिफिकेशन नहीं आया तो आप देखोगे 3 दिन पहले लाखों की तादाद से सब हमारा स्थानिक भूमिपुत्र, आगरी कोळी बांधव सभी, आज देखा आपने, मराठा समाज ने भी सपोर्ट किया है, कुणबी समाज भी हमारे साथ है, आदिवासी समाज हमारे साथ है, सभी समाज हमारे साथ है। क्योंकि दिबा पाटिल साहब एक आगरी कोली समाज के नेता नहीं थे, जिन्होंने देश के लेवल में काम किया है। तो इसके लिए हमारा हक हमको मिलना चाहिए, नहीं मिलेगा तो उद्घाटन होने नहीं देंगे। देखो, 2022 में आदरणीय उद्धव साहब ने तभी खुद, जब वो सीएम थे, उन्होंने ठराव लिया और उस ठराव में उन्होंने दिबा पाटिल साहब का नाम दिया है, खुद उद्धव साहब ने। तो ये ऐसा कोई मसला ही नहीं है। राजनीति हो रही है, पर हम लोग की सबकी एकजुट आप देख रहे हो, राजनीति हम लोग खत्म करने वाले हैं।
या भागामध्ये लोकनेते दिबा पाटील यांचं नाव नवी मुंबई आंतरराष्ट्रीय विमानतळ द्यावे यासाठी सर्वतो प्रयत्न सर्वस्वी झालेला आहे, परंतु केंद्र सरकारकडे आणि विशेषतः कॅबिनेटमध्ये मंजूर झालेला आहे, पंतप्रधानांकडे कार्यालयामध्ये एक वर्षापासून पडून आहे. आपण त्याचं नाव देणार आहात किंवा कसे, येत्या 8 दिवसामध्ये, 20 तारखेच्या आत 8 दिवसापूर्वी अधिसूचना करावी अशी मागणी आहे. आणि त्याचं लक्ष वेधण्यासाठी आज मी स्वतः दशरथ पाटील आणि बाळमामा यांच्या नेतृत्वाखाली आज या ठिकाणी भिवंडी ते जासई कुळगावी त्यांच्या आम्ही रॅली करण्यात आलेली आहे. अत्यंत लोकांमध्ये एक प्रक्षोभ निर्माण झालेला आहे. एक वर्षापासून हा निर्णय का घेतला जात नाही? यामुळे जनतेमध्ये संतोष आहे आणि संतोष व्यक्त करण्यासाठी जनता उत्स्फूर्त हा भाग आलेली आहे.